नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठासमोरील तुम्ही सर्व सन्माननीय. मी Atharv Raut, Sanskar Dnyanpeeth शाळेचा विद्यार्थी, तुमच्यासमोर विषय मांडत आहे, स्वच्छतेची जबाबदारी फक्त सरकारचीच, बाजू असहमत. जबाबदारी ही फक्त सरकारचीच नाही तर आपली पण आहे. ज्याप्रमाणे आपण आपलं घर स्वच्छ करतो त्याप्रमाणे आपल्याला आपलं परिसर स्वच्छ करावा लागेल आणि ज्याप्रमाणे आपण आपलं परिसर स्वच्छ करतो त्याप्रमाणे आपल्याला आपलं गाव स्वच्छ करावं लागेल. कारण तुकडोजी महाराज म्हणतात, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा, गावाची भंगता अवघेड येई देशा. आणि म्हणून आपल्याला सरकारची वाट बघण्याची गरज नाही, तर आपल्याला स्वतः हातात झाडू घेऊन गावाची स्वच्छता करावी लागेल. स्वच्छतेचे पुजारी ओळखला जाणार गाडगे महाराज दिवसभर हातात झाडू घेऊन गावाची स्वच्छता करायचे, पण त्यांनी असा विचार केला नाही की ही सरकारची जबाबदारी आहे, तर त्यांनी स्वतः हातात झाडू घेऊन गावाची स्वच्छता केली. कारण ते म्हणायचे, माझा कचरा माझी जबाबदारी. पण आताचे चित्र बदलले. आता घाण करायची जबाबदारी आपली आणि स्वच्छता करायची अनेकांची. आपण जेव्हा इतर देशाकडे बघतो तर ते किती स्वच्छ असतात आणि आपण तिथे गेलो तर तिथे थुंकत नाही, कचरा करत नाही. आणि भारतात आले की जिथे असे लिहिलेले असतात, इथे थुंकू नये, तिथेच थुंकतात. म्हणजे ज्या पृथ्वीला आपण मातेचा दर्जा दिला तिच्यावरच थुंकतो. सरकारने लागू केलेल्या नियमाचे आपण पालन करतो का? मग ही जबाबदारी कुणाची? गावात कचऱ्याची गाडी येते तेव्हा म्हणते, कचरेवाला आला, सांगा हा कचरा कोणी केला? तर मग कचरेवाला कोण? तर मग कचरेवाला कोण? तो तर कचरा साफ करताय, म्हणजे सफाई कामगार आणि कचरेवाले आपण. तर मी माझ्या विषयाच्या खंडनाकडे जाताना तुम्हाला सांगू इच्छितो, सरकार का आपल्या घरी येऊन स्वच्छता करेल? आपल्या घरी कधी कार्यक्रम राहिला आणि आपण तिथे कचरा केला, तिथे का सरकार येऊन स्वच्छता करेल त्या कचरा? धन्यवाद.